28 जून 2022 रोजी स्थानिक अमरावती मध्यवर्ती कारागृहाच्या 12 क्रमांकाच्या बॅरेकचे कुलूप तोडून 3 कैदी फरार झाले होते. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार साहिल अजमत काळसेकर, वय वर्ष 33, राहणार नायसी, तहसील चिपळूण, जिल्हा रत्नागिरी याला पोलिसांनी अटक केली आहे. साहिलला आता नागपूर कारागृहात ठेवण्यात आले आहे. गेल्या 5 महिन्यापासून अन्य 2 आरोपी पोलिसांच्या हाती लागले नव्हते. अखेर हे 2 फरार कैदी गेले कुठे हा प्रश्न पडतो. सुमित शिवराम धुर्वे, वय वर्ष 19, रोशन गंगाराम उईके, वय वर्ष 23, राहणार बाळापेठ, शेंदुर्जना घाट अशी दोन्ही फरार कैद्यांची नावे आहेत. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार साहिल याला रत्नागिरी पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरक्षेच्या कारणास्तव त्याला नागपूर मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आले आहे. मात्र अन्य 2 फरारी आरोपींचा शोध कोणी आणि कसा घेणार याबाबत पोलीस आणि कारागृह प्रशासन अनभिज्ञ आहे. या संदर्भात कारागृह प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून अद्यापपर्यंत स्पष्ट पूर्ण माहिती मिळालेली नाही. प्रवीण झोलेकर, विदर्भ न्यूज, Amravati.